आज या ठिकाणी आपल्या सांगोला तालुक्याचे सुपुत्र आणि आपल्या प्रत्येकाच्या सुखादुःखामध्ये या ठिकाणी सहभागी होऊन प्रत्येकाच्या या ठिकाणी सुखादुःखाची ज्यांना आयुष्यामध्ये जाणीव आहे, खरं तर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना जो विचार या देशामध्ये अपेक्षित होता की तळातल्या माणसाला या ठिकाणी आर्थिक दृष्टिकोन ठेवून तो समाज जीवनामध्ये आणि कुटुंब व्यवस्थेमध्ये खऱ्या अर्थानं तो आर्थिक दृष्टिकोनातून या ठिकाणी त्याच्यामध्ये प्रगल्भता येऊन तो पुढं आला पाहिजे. मग बाबासाहेब शेअर मार्केट हे जे असं मार्केट आहे की जे मार्केट आतापर्यंत आपल्या झोपडीपर्यंत ते आलं नाही. बाबासाहेबांना हे अपेक्षित होतं की शेअर मार्केट सारखा विचार झोपडी झोपडीपर्यंत गेला पाहिजे आणि लोकांना तो खऱ्या अर्थानं या ठिकाणी पुढे जाऊन बाबासाहेब सुद्धा ह्या विचारधारेनं काम करताना देशामध्ये दिसत होते. म्युच्युअल फंडच्या माध्यमातून या ठिकाणी बाबासाहेबांची विचारधारा होती आणि तीच विचारधारा आज खरं तर आपल्या या ठिकाणी आपले सहकार्य आदरणीय दीपक आबा या ठिकाणी आयवळे पाटील की ज्यांनी या क्षेत्रामध्ये अतिशय चांगल्या पद्धतीची आघाडी घेऊन आज शेअर ब्रोकर असेल किंवा म्युच्युअल फंडाचे या ठिकाणी डिस्ट्रीब्युटर म्हणून असतील, आज एक नावाजलेल्या जिल्ह्यामध्ये या ठिकाणी ते पुढे आलेले आहेत. अशामध्येच या ठिकाणी आज आपण बघतो इलेक्ट्रॉनिक मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, आज आता पुढे येणाऱ्या या ठिकाणी डिजिटल मीडियाच्या माध्यमातून एक आगळ्या वेगळ्या पद्धतीनं या ठिकाणी आज जग आज डिजिटल मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी कवेत आलेला आहे. आणि अशा या ठिकाणी परिस्थितीमध्ये आपली माणसं तेवढ्या ताकदीनं पुढे येणं ही काळाची गरज आहे. अशा परिस्थितीमध्ये आज खरं पाहिलं तर डिजिटल मीडियाच्या माध्यमातून संपादक महाराष्ट्र राज्याचे या ठिकाणी राजा माने यांनी अतिशय खडतर अशा या ठिकाणी प्रयत्नातून या मीडियाला राजमान्यता या ठिकाणी मिळवून घेतलेली आहे. आणि ही राजमान्यता मिळवून घेतल्यानंतर पहिल्यांदाच या ठिकाणी सांगोला तालुक्यामध्ये कालच खऱ्या अर्थाने या ठिकाणी या डिजिटल मीडियाच्या या ठिकाणी संपादकाच्या निवडी झाल्या आणि अशा प्रतिनिधीच्या माध्यमातून सांगोला तालुक्याचा या ठिकाणी डिजिटल मीडियाचा अध्यक्ष म्हणून आदरणीय दीपक आबा या ठिकाणी आयवळे पाटील यांची एक मतानं या ठिकाणी खऱ्या अर्थाने निवड झाली आणि उपाध्यक्ष म्हणून या ठिकाणी संपादक जगन्नाथ साठे यांची खरं तर या ठिकाणी निवड झालेली आहे. आज तसं जर पाहिलं तर या ठिकाणी लोकशाहीचा चौथा स्तंभ म्हणून बाबासाहेबांनी या ठिकाणी संसद, प्रशासन, न्याय आणि मीडिया अशा पद्धतीच्या भूमिकेतून या ठिकाणी मीडिया हा किती महत्वाचा आहे, समाज जीवनातल्या या ठिकाणी गोरगरिबांच्या सुखादुखाचा तो आरसा आहे, समाज जीवनामध्ये एकंदरीत चाललेल्या या ठिकाणी विचारधारेला समोर आणण्याच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी जे अन्याय अत्याचाराच्या भावना आणि भूमिका होतात अशावरती या ठिकाणी खऱ्या अर्थानं घाव घालणारा हा मीडिया असतो आणि अशा मीडियाच्या माध्यमातून या ठिकाणी लोकशाहीचा जो चौथा स्तंभ आहे आणि लोकशाही खऱ्या अर्थानं पुढे येताना दिसत आहे, त्याचा या ठिकाणी बहुमान आज खरं तर दीपक आबांना या निमित्तानं खरं तर मिळालेला आहे. आणि मग बहुजन विचारधारेच्या चळवळीत बाबासाहेबांना, बुद्ध शिवराय, फुले शाहू आंबेडकरांना, अण्णाभाऊ साठेंना जी भूमिका अपेक्षित होती आणि तो विचार या ठिकाणी खऱ्या अर्थानं अपेक्षित होता, तशाच पद्धतीच्या भूमिकेच्या विचारानं आज खऱ्या अर्थानं अतिशय चांगल्या काम करणाऱ्या कार्यकर्त्याच्या पाठीवर थाप टाकणं, त्याला पुढं लढ म्हणणं आणि अशा परिस्थितीनं त्याला या ठिकाणी लढायला शिकवणं, त्याला आधार देणं, त्याचा आधारवड बनणं, अशा पद्धतीचं या ठिकाणी काम करणारे दीपक आबा आज खरं तर या ठिकाणी अतिशय चांगल्या डिजिटल मीडियाच्या तालुक्याच्या अध्यक्षपदावरती ज्यांची खरं तर सार्थ अशी निवड झालेली आहे. आणि मग सहज आपण या ठिकाणी बाबासाहेबांचा जो विचार आहे संविधानाच्या माध्यमातून, जे की संविधान हे आपल्या सर्व बहुजन समाजाचं कवच कुंडल आहे. संविधान हा देशाचाच नव्हे तर इथल्या असणाऱ्या गोरगरीब, वंचित, उपेक्षित बहुजनांच्या बरोबर, इथल्या सर्वजनांच्या बरोबर या ठिकाणी किड्या मुंग्यांना नव्हे तर या ठिकाणी पर्यावरण व्यवस्थेत झाडा झुडपांना सुद्धा न्याय देणारे हे बाबासाहेबांचं संविधान आहे. आणि या संविधानाचा मान पान सन्मान या ठिकाणी खऱ्या अर्थानं राखणं आपल्या सर्वांचं कर्तव्य आहे. आणि हे भविष्य काळामध्ये न्याय व्यवस्थेमध्ये खऱ्या अर्थाने मीडिया हे अशा पद्धतीने या ठिकाणी पुढे येऊन बाबासाहेबांचं संविधान जिवंत ठेवण्याचं काम भविष्य काळाच्या दृष्टिकोनातून या ठिकाणी होण्याचं या ठिकाणी पवित्र आणि पुण्यकर्म या ठिकाणी ज्यांच्या हातून होणार आहे ते आज या ठिकाणी दीपक आबांची जी सार्थ निवड झालेली आहे त्याबद्दल आज खरं तर या निवडीच्या संदर्भातल्या भूमिकेनं एक दहा मिनिटांमध्ये आपण या ठिकाणी सहज फोन केल्यानंतर एवढ्या मोठ्या संख्येनं आज ही सगळी मंडळी या निमित्तानं या ठिकाणी खरं तर आज सत्काराच्या निमित्तानं गोळा झाला. त्या त्याच्यामध्ये अस्तित्व सामाजिक संघटनेचे खऱ्या अर्थानं गोरगरीब वंचित उपेक्षितांच्या या ठिकाणी ज्यांनी व्यथा आयुष्यामध्ये जाणून घेतलेल्या आहेत, या महाराष्ट्रातल्या तमाम गरिबांना खऱ्या अर्थानं ज्यांचा न्याय आहे अशा पद्धतीच्या भूमिकेतून या ठिकाणी अस्तित्वहीन समाजाला अस्तित्वाची जाणीव करून देणारा या ठिकाणी खऱ्या अर्थानं गेले अनेक वर्ष सातत्यानं चळवळीच्या अंगानं काम करणारे आदरणीय शहाजीदादा गडहिरे या निमित्तानं खरं तर इथं उपस्थित आहेत. त्याचबरोबर सन्माननीय या ठिकाणी सांगोला नगरीचे माजी नगरसेवक आणि फुले शाहू आंबेडकर चळवळीतील आमच्या सर्वांचे मार्गदर्शक आदरणीय किशोरजी बनसोडे सर या निमित्तानं खरं तर उपस्थित आहेत. एक प्रगतशील बागायतदार म्हणून आणि धनगर कॅटेगरीमधून येत असताना गोरगरिबांच्या या ठिकाणी प्रश्नाची ज्यांना खऱ्या अर्थानं जाण आहे आणि गरिबांच्या या ठिकाणी असणाऱ्या कामाला ज्यांची नेहमी साथ आहे असे सन्माननीय प्रगतशील बागायतदार या ठिकाणी रेवण दादा मधले, त्याचबरोबर तेवढ्याच या ठिकाणी परिस्थितीमध्ये आणि प्रतिकूल परिस्थितीवरती खऱ्या अर्थानं मात करून आपल्या गरिबाचा विचार न करता धाडसानं या ठिकाणी प्रत्येक क्षेत्रामध्ये गेल्यानंतर या ठिकाणी लात पाणी काढेल अशा पद्धतीची धमक ज्यांच्यामध्ये आहे ते प्रगतशील दुसरे बागायतदार अतिशय नारायण या ठिकाणी बामणे साहेब, त्याचबरोबर या ठिकाणी आमच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर स्टुडंट असोसिएशनच्या विद्यार्थी दशेपासून खरं तर या ठिकाणी माझ्या बरोबर एक कार्यकर्ता म्हणून या ठिकाणी काम करत असताना कधी या ठिकाणी आमच्यासारख्या नेहमी कार्यकर्त्याला नेहमी त्यांची साथ राहिली, त्यांनी आधार दिला, बळ दिलं, ते सन्माननीय या ठिकाणी दीपक आबा बनसोडे पाटील या निमित्ताने खरं तर उपस्थित आहेत. आज महाराष्ट्र मसणजोगी समाज संघटनेच्या माध्यमातून कोविड सारखा आजार एवढा मोठा भयान असताना त्या आजारामध्ये आपलं सर्व कुटुंब या ठिकाणी पणाला लावून आयुष्यामध्ये या ठिकाणी आपल्यासारख्या सांगोल्याची विदर्भाच्या टोकावरून आलेला माणूस पण आपल्यासारख्या इतर माणसाची अतिशय पवित्र भावनेतून ज्यांनी सेवा केली, मसणजोगी महाराष्ट्र संघटनेचे महाराष्ट्राचे अध्यक्ष लक्ष्मणराव घनसरवाड या निमित्तानं खरं तर इथं उपस्थित आहेत. एम I एमच्या माध्यमातून मुस्लिम समाजाचं नेतृत्व करत असताना या ठिकाणी आज आपल्या हाकेला ओ देऊन हिंदू मुस्लिम अगदी किंवा बौद्ध मुस्लिम असतील, आपण हे सगळे एक आहोत अशा पद्धतीच्या सुद्धा या ठिकाणी भावना ज्यांनी इथं ठेवलेल्या आहेत, त्या सन्माननीय या ठिकाणी एम I एमचे तालुक्याचे अध्यक्ष राजूभाई इनामदार या ठिकाणी इथं उपस्थित आहेत. मातंग समाजाच्या माध्यमातून या ठिकाणी गेली अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी तरुण युवा एक कार्यकर्ता आज अडीअडचणीच्या काळामध्ये संपूर्ण समाजाला एक ज्यांचा मोठा न्याय आहे, आधार आहे, असे या ठिकाणी सन्माननीय विनोदजी रणदिवे या निमित्तानं इथं उपस्थित आहेत.
हम्म, धर.
अगदी शांत संयमी सुस्वभावातून आपल्या प्रत्येक माणसाला जवळ घेऊन आपल्याला या ठिकाणी खऱ्या अर्थानं प्रत्येकाला ज्यांचं व्यक्तिमत्व हवं असं वाटतं ते आमचे प्रशांत कांबळे या ठिकाणी उपस्थित आहेत.
पूर्ण भाषण झाल्याशिवाय सोडायचं नसते रे. तू पहिलेच करत असते.
समाधान सारखा आमचा एक ऍक्टिव्ह कार्यकर्ता गेले अनेक वर्ष सातत्याने या ठिकाणी सांगोला शहराच्या प्रत्येक या ठिकाणी असणाऱ्या बहुजन समाजाच्या सुखादुखाशी ज्यांची नेहमी नाळ आहे आणि प्रामाणिकपणानं कष्टानं कष्ट केल्यानंतर कसं यश येतं हे अगदी आज त्यांनी एक चांगल्या पद्धतीनं दाखवून दिलेल्या एक छोट्या कानी असणाऱ्या उद्योगातून एक उंच भरारी घेण्यासाठी या ठिकाणी धडपडणारा समाधान आज या ठिकाणी जावीर आपल्याबरोबर या ठिकाणी उपस्थित आहेत. आज पॅन्थरच्या चळवळीमधून या ठिकाणी गेले अनेक वर्ष सातत्यानं पॅन्थरचा एक त्यावेळचा असणारा दबदबा आणि पॅन्थर म्हणून काम करत असताना ज्यांची भूमिका अतिशय प्रामाणिकपणाने या ठिकाणी त्यावेळच्या त्या काळामध्ये त्यावेळेला तालुक्याला एक मोठा आधार देणारा सोलापूर जिल्ह्यातला या ठिकाणी खऱ्या अर्थानं गौतम म्हटलं का एक आगळ्या वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी माणसं बघायचे आणि असा एक पॅन्थर आज पण या ठिकाणी ज्याची दहशत आहे अशा पद्धतीच्या भूमिकेत आधुनिक पद्धतीने काम करणारा, कुणावरही कसल्याही पद्धतीचा अन्याय अत्याचार न करणारा, पण अन्याय झाला तर त्याच्यावर तुटून पडणारा असा या ठिकाणी सोलापूर जिल्ह्याचा पॅन्थर गौतमजी शिंदे या ठिकाणी खरं तर इथं उपस्थित आहेत. या ठिकाणी उद्योजक उबाळे साहेब, आमच्या सांगोला नगरपालिकेमध्ये काम करणारे या ठिकाणी आमचे कर्मचारी आमचा प्रवीण सूर्यागण की अस्तित्व समाज संघटनेच्या माध्यमातून या ठिकाणी काम करत असताना प्रवीण एक वेगळ्या पद्धतीने या ठिकाणी आमच्यामध्ये काम करतात. पानापानाच्या पण पलीकडे जाऊन या ठिकाणी प्रत्येकाच्या या ठिकाणी असणाऱ्या या सुखाच्या सोहळ्यासाठी आम्ही आमची भावना तुमच्या बरोबर आहे अशा पद्धतीची भावना व्यक्त करणं आणि त्याला या ठिकाणी आनंद देण्याचं काम प्रवीणजी या ठिकाणी करतात. चांडोले आणि ही सगळी मंडळी या निमित्तानं आबांच्या आमच्या वाडेगाव मधून आलेले आमचे सगळे भीमसैनिक या निमित्तानं या ठिकाणी खरं तर उपस्थित आहेत.
होय. अरे येते रे, तू टेन्शन घेऊ नको.
आणि या सगळ्यांच्या उपस्थितीमध्ये आदरणीय दीपक आबा या ठिकाणी आयवळे पाटील यांचा खरं तर या ठिकाणी या राज्याची राजमान्यता मिळालेल्या डिजिटल मीडियाच्या तालुक्याच्या या ठिकाणी असणाऱ्या अध्यक्षपदी ज्यांची निवड झालेली आहे, बाबासाहेब आंबेडकरांच्या साक्षीनं आपल्या सर्वांच्या सहकार्याच्या भावनेतून या ठिकाणी उपस्थिताच्या
पक वरला पकडा हा.
येते सगळं.
वर धरा जरा.
भावनेतून या ठिकाणी खऱ्या अर्थानं मी शहाजीदादांना या ठिकाणी
हा.
काय पोहोचते ना.
रेवणदादांना, दादांना या ठिकाणी
पोहोचली.
काय कधी तरी.
जगन्नाथ साठे उपाध्यक्ष यांचा या ठिकाणी.